एका बँकेच्या मॅनेजरने चक्क त्याच्याच बँकेमध्ये लूट केली. दोन कोटींच्या आमिषापोटी त्यानं हे कृत्य केलं. याच तपासाचा भाग म्हणून Bhandara जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यामध्ये पोलिसांनी एका दुकानावर धाड टाकली तेव्हा तिथल्या कारवाईमध्ये पाच कोटींची रक्कम सापडली. आता या प्रकरणामध्ये नवे धागेदोरे हाती लागतात. बघूयात या घटनेविषयीचा हा रिपोर्ट.
तब्बल पाच कोटी रुपयांची रोकड असलेल्या या बॅगा एका ड्रायक्लिनर्सच्या दुकानात सापडल्या. Bhandara जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यात मंगळवारी राजकमल ड्रायक्लिनर्सच्या दुकानात धाड टाकल्यानंतर एवढी मोठी रक्कम पाहून पोलीसही काही क्षण चक्रावले. इतकी मोठी रक्कम मोजायची कशी असा प्रश्न पोलिसांना पडला. पैसे मोजण्यासाठी पोलिसांना मशीन मागवावी लागली. इतक्या छोट्या दुकानात इतका पैसा आलाच कसा याची चर्चा सुरू झाली. गावात इतके पैसे पहिल्यांदाच सापडल्यानं पाच कोटींची रक्कम पाहण्यासाठी बघ्यांनीही प्रचंड गर्दी केली.
पोलिसांनी धाड टाकल्यानंतर पोलिसांना धक्काच बसला. सूचनेपेक्षा जास्त पैसे असल्याने पोलिसांनी पैसे मोजण्याची मशीन बोलावली. त्यामध्ये तब्बल पाच कोटी रुपये आढळून आले. त्यामुळे पोलिसांच्या पायाखालची वाळू सरकली. पोलिसांनी पैसे मोजल्यानंतर ते पाच सुटकेसमध्ये, मोठ्या सुटकेसमध्ये भरून आणि एका पिशवीमध्ये भरून घेऊन गेले.
या प्रकरणी राजकमल ड्रायक्लिनिंगच्या दुकान मालकाला अटक करण्यात आली आहे. त्याच्या चौकशीत धक्कादायक वास्तव्य समोर आले. Bank मॅनेजरचाच बँकवर दरोडा. दुकानात सापडलेली पाच कोटींची रक्कम ॲक्सिस बँकेतील. Bank शाखेचा मॅनेजर गौरीशंकर बावनकुळे यानं बँकेतून रक्कम काढून दुकानात दिली. काही आरोपींनी पाच कोटींचे सात कोटी देतो असे सांगून मॅनेजरला दाखवला आमिष. आमिषाला बळी पडत मॅनेजरने आरटीजीएस न करता रोख रक्कम बँकेतून काढली. Bank मॅनेजरसह नऊ जणांना पोलिसांनी केली अटक. अटक केलेल्या आरोपींमध्ये दिल्ली, रायपूर, Gondia आणि तुमसरच्या आरोपींचा समावेश आहे. हवाला कनेक्शनमधून ही रक्कम Bank मॅनेजरकडून घेण्यात आल्याचा संशय पोलिसांना आहे.
विचारपूस केले तर पूर्ण हा गँग पूर्ण समोर आला. या गँगमध्ये वेगवेगळे राज्याचे लोक आहे. पोलिसांनी याच्यामध्ये एक एफ आय आर नोंद केलेली आहे. ॲक्सिस bank Bhandara चे जे चीफ मॅनेजर आहेत त्यांची फरियादवर आणि जे तुमसरच्या Bank मॅनेजर, ते कॅश हाताळणारा मॅनेजर आणि इतर आठ लोकांना पोलिसांनी आतापर्यंत अटक केलेला आहे.
हवालाचे मोठे रॅकेट या प्रकरणातून समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आरोपींच्या चौकशीनंतर आणखीही काही जणांना अटक होण्याची शक्यता आहे. मात्र एका ड्रायक्लिनिंगच्या दुकानातून पाच कोटी सापडल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. सध्या या प्रकरणाची चर्चा संपूर्ण Bhandara जिल्ह्यात सुरू आहे. अक्षय खोब्रागडे, Pudhari News, Bhandara.